स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. आणि आता माझी चालू आहे नाश्त्याची तयारी. इडली इडली मस्त आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय केली इडली. म्हणजे भांडं बरेच दिवस झालेलं केलं होतं, घेतलं होतं, पण काय मला जमलंच नाही करता. इडली, शेंगदाणा चटणी, नाही सॉरी खोबऱ्याची चटणी. आता पटकन नाश्ता करते. आणि आज बरंच म्हणजे हाय, हो हाय कर ना तू, नाही बोलणार. आणि हे परत तीन दिलेले मला हे स्टँड, ह्या स्टँड लावायचं है ना, मग हे स्टँड लावून काय करायचं, व्हिडिओ शूट करायचं ना. हाय, ओरडू नको बाबू. आणि हे सगळं आवरून आता मला आज दुपारी मला क्लासला पण जायचंय, क्लासला पण जायचंय कारण टाईम पण मग कमी आहे, बराच वेळ झालेला आहे. तर आवरते पटपट, पहिल्यांदा नाश्ता करते आणि बोलते तुमच्यासोबत. आ काय नको बोलायला नको म्हणते, व्हिडिओ चालू केला का नाही मग बोलत नाही अजिबात. हां माऊ, आजचा नाश्ता आहे इडली सांबर, सांबर तर नाहीये पण शे काय आहे खोबऱ्याची चटणी आणि डोसा. आज मी डोसा पण ट्राय करणार आहे. चला तुमच्याशी शेअर करणारच आहे मी. आता पटपट आवरते कारण मला आहे ना क्लासला पण जायचं आहे, jewellery making क्लास तो आज दोन वाजता आहे, त्यामुळं बरीचशी कामं पण आहेत माझी, तेवढं आवरते कारण पटपट आवरायला पाहिजे मला, कारण अजून स्वयंपाक पण राहिला आहे माझा. चला चला माझं झालेलं आहे, माझा डोसा तयार आहे. डोसा, सांबर, इडली, चटणी चटणी. चला आणि इथं मी मस्त चटणी केलेली आहे, खोबऱ्याची चटणी. आणि थांबा तुम्हाला एक स्पष्ट दाखवते. मस्त असा तयार झालेला आहे माझा नाश्ता. आणि आता मी नाश्ता करणार आहे. हा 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 काय भारी. चला एवढी भूक लागली आहे मला, काय सांगू. आणि पसारा तर एवढा झालाय ना, त्यामुळे तो लगेच दाखवते. हे बघा, काय पसार आहे घरात, आवरणार कोण? मीच आहे या घरची महाराणी. मग काय, चला महाराणी आधी खायला पाहिजे तिला आणि मग काय सगळं तयार. खतरनाक. आणि नाश्ता करतानाच पाणी आलेलं, कारण मग पाणी पण भरलं, कारण आम्हाला दोन दिवसानंतर पाणी येतं, त्यामुळं पाणी भरावंच लागते. आणि इकडं दोन दिवसाआड सगळ्यांनाच पाणी येतं, असं नाही की रोजच आपल्यासारखं गावाकडं कसं रोजच पाणी येतं, सकाळचं किंवा संध्याकाळचं टायमिंग असतो ना, तसं आम्हाला दिवसाआड पाणी येतं. मग सगळं पाणी भरून ठेवावं लागतं आणि आम्हाला दोन हंडे बास होतात, त्यामुळे मी काय दोनच हंडे भरले होते आणि सगळी भांडी पण घासायची राहिली होती. मग सगळं आवरून घेतलं, कारण म्हटलं क्लासला जायच्या आधी सगळं आवरून घेऊ, मग नंतर ना तिकडून आल्यावरती जरा निवांत थोडा वेळ बसता येईल. मग काय सगळी भांडी वगैरे आवरली, तोपर्यंत आता माझी कामं चालू राहणारच आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओचा क्लॅरिटी वगैरे कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला तरी भार भारी वाटते, कारण आता नवीन फोन असल्यामुळे ना व्हिडिओ व्हिडिओ शूट करायला एकच नंबर वाटते. मला पण सांगा नक्की, आणि तुम्हाला व्हिडिओ कसं वाटतं मला सांगा.
माऊ हाय कर.
हाय, कुठं चाललीस तू? मी चाललोय क्लासला. हाय करा. आम्ही चाललोय jewellery making क्लास. आता वाजले दोन. पावसाचं पावसाचा टाइम पण झाला यायचा. मग काय पाच पाच मिनिटाला पाऊस येतोय. आम्ही छत्री पण नाही घेतलेली. तुम्ही घेतली का?
नाही, आम्ही पण नाही घेतली छतरी. आमचं तरी छोटं बाळ आहे.
आम्ही पण नाही, आणि मी पण नाही घेतली. आणि मी तर मावची बॅग घेऊन चालले. झालंय काय, माझी बॅग मला सापडत नव्हती म्हणून मी मावची बॅग घेऊन चालले.
ठीक आहे ना, मग मी त्याच्यामध्ये चाललोय तुमचं.
आणि तिचं हा तुम्ही चांगली मोठी घेतली का नाही?
नाही, मी तरी छोटीच घेतली.
<laughs> माझ्याकडे तशी नव्हतीच आहो. हाताला धरायचं बा, गाडी येते. हे बघ.
ते आपली थोडी वस्तू होती ना, म्हणून छोटी वस्तू बॅग घेतली मी.
हा बा हाय कर, हाय कर पिल्लू.
हाय, हॅलो.
नो.
तो आता काय बोलणार नाही, तिथे क्लासमध्ये गेल्यावर त्याचा राडा चालू होईन आता.
हा, ते बघा ना आता तुम्ही गेला की कसं करतो.
मध्येच ऊन पडतंय, मध्ये सावली येते की नाही.
हो हो, काही माहिती वातावरणात फरक.
आता क्लास हे बघ, आता क्लास होतो चार वाजता. बघू आता, चला भेटूयात क्लासमध्ये. तुमचं दाखवा. तर आत्ताच आले मी क्लासमधून आणि घरात लाई लाईट पण गेलेली आहे आता, कारण बऱ्याच कारण पावसाचा टाईम पण झालेला आहे त्यामुळं. आणि आम्हाला शिकवलं आहे क्लासमध्ये, थांबा मी तुम्हाला दाखवते. हो तुला ये. तर आम्हाला असं काही आज क्लासमध्ये शिकवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. इकडे थांब, मावला घालून दाखवते. ये थांब, ओरडायचं नाही. असं काहीसं आहे. याला काय म्हणतात माऊ? चकोर. ए थांब, हे असं दिसते. थांब माऊ, ओरडायचं नाही जास्त. हे असं आज आम्हाला शिकवलेलं आहे. आणि मी आज क्लासमध्ये गोंधळ घातला, म्हणजे माझाच गोंधळ झालेला क्लासमध्ये, की हे जे आहे ना पेटी, ती मी उलटी विणली होती, त्यामुळं जरा माझा गोंधळ उडाला होता क्लासमध्ये. आणि झालं असं की हे जे दिसताना आपल्याला एकदम सोपं वाटते बरं का, पण आहे तर डोक्याला म्हणजे टेन्शनच आहे. कारण हे जे चौक काय म्हणतात त्याला, पेटी, हो ही जी पेटी आहे ना ती मी क्लासमध्ये ना उलटीच विणली होती, त्यामुळे माझा गोंधळच उडाला होता. पण मी घरी आल्यावरती घरी आल्यावर मग परत विणलेला आहे, त्यामुळं आता व्यवस्थित आहे छान. आणि अजून पा पाठीमागे अजून बरंचसं काम राहिलेलं आहे, त्यामुळे सध्या तरी मी आज एवढं विणलेलं आहे. वेल डन मोनाली, भारी वाटते. मला वाटलं नव्हतं की एवढं हे असेल म्हणून, मी करेल म्हणून, पण झालेले आहे. आणि हे दोरे मी आत्ता विणलेले आहे, त्यामुळे हे राहिले दोरे काढायचे. आणि ह्या सुईनी म्हणजे झिरो नंबरची सुई आहे, त्याने तर माझ्या डोळेच गेलेले आहेत का कामातून. ही सुई एवढी बारीक आहे, एवढी बारीक आहे ही सुई, तुम्हाला दिसते का नाही माहित नाही. हा हो हो जायचं थांब. ही सुई एवढी बारीक आहे त्यामुळं काय दिसत पण नव्हतं अजिबात. हे बघा, म्हटलं आता मी आंधळ होते की काय, म्हटलं जाऊ दे. चला तर मग मी बऱ्यापैकी आज क्लासमध्ये ज्वेलरी मेकिंगमध्ये आज चोकोर, हां याला काय म्हणतात, याला चोकोर बोलतात. म्हणजे जे आपण पेंडल वगैरे घालतो म्हणजे वरती मंगळसूत्राच्या वरती, तर ते हे असं छान आहे. चला जास्त हलवायचं ना तर तुटायचं माझं. चला आणि आज लाईट पण नाही कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे.